राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे सप्तनिक दर्शन घेतले यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला तत्पूर्वी पालकमंत्री गोरे यांनी पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवता मंदिराचे जतन व संवर्धनाच्या कामांबाबतची माहिती घेतली या प्रसंगी आमदार समाधान आवताडे माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर माजी आमदार प्रशांत परिचारक माजी आमदार राम सातपुते प्रांताधिकारी सचिन इथापे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले तहसीलदार सचिन लंगुटे उपमुख्य कार्यकारी अधिकारी इशादीन शेळकंदे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घोले गटविकास अधिकारी सुशील सन्सारे मुख्याधिकारी प्रशांत जाधव मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूत माडा